तळेगाव गटातील सर्व सभासद, शेतकरी व
येथे झालेला जो अतिरेक्यांचा हल्ला आहे त्याचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि जे पर्यटक त्या ठिकाणी मृत पावले त्यांच्या आत्म्यास शांती लाभावी अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो.
सर्वच मान्यवर या ठिकाणी मंचाच्या खाली येतील. सर्वांनी ठीक आहे.
साधावा. आपल्या सर्वांना धन्यवाद द्यावेत, आभारही मानावेत आणि एक असा आनंद व्यक्त करावा असा हा एक कार्यक्रम आपण नामदार बाळासाहेब थोरातांची अशी इच्छा होती की आपण सर्वांना भेटलं पाहिजे. निवडणूक जरी बिनविरोध झाली असेल तरी कार्यकर्त्यांचं योगदान खूप मोठं आहे आणि म्हणून आपल्या सर्वांना भेटण्याचा खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम आहे. सगळं माहिती आहे की आपला हा तालुका आणि आता तळेगाव गटाला वेगळं सांगण्याची गरज नाही की किती दुष्काळी तालुका आहे आणि म्हणून इथे या दुष्काळाचे चटके आपण पिढ्यानपिढ्या भोगलेले आहेत. आणि या दुष्काळाला उत्तर काय आहे तर ते आदरणीय भाऊसाहेब थोरात दादांनी एक दूरदृष्टी ठेवली या तालुक्याच्या विकासामध्ये. तो सर्व खऱ्या अर्थाने आपल्या जिरायत भागातील शेतकऱ्याला डोळ्यासमोर ठेवून केली की इथे सहकाराच्या माध्यमातून कारखानदारी उभी राहिली पाहिजे. अत्यंत छोट्या प्रमाणात सुरू झालेला हा कारखाना, आता मशीन छोटं, जुनी मशिनरी, एक बंद पडलेला कारखाना ताब्यात घेऊन ती मशिनरी सुरू केली.
आणि मग अशा परिस्थितीमध्ये
आहे ते आपोआप झालेले नाही, त्यासाठी प्रचंड कष्ट आदरणीय भाऊसाहेब थोरात त्यांचे सर्व सहकारी त्यावेळेचे कारभारी मामा चौधरी असतील, सर्व बोरसाहेब असतील, या सर्व त्यावेळेचे कार्यकर्ते, या सर्वांनी आतापर्यंतच्या कार्यकर्त्यांनी घेतलं. साहेबांनी दादांनी जो पाय घातला त्याच्यावर नामदार बाळासाहेब थोरातांनी अत्यंत शिस्त पद्धतीने त्याच विचारप्रणालीने, त्याच तत्वाने, त्याच मूल्यांनी तो कारखाना आज, आणि केवळ कारखाना नाही तर सगळीच सहकारी चळवळ संगमनेरची ही शिखरावर नेण्याचं काम नामदार बाळासाहेब थोरात यांनी केलेलं आहे. आणि मला एक या तालुक्याचा एक नागरिक म्हणून, शेतकरी म्हणून आपण हे सर्व इतिहास नेहमी डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. खास करून मला युवकांना या ठिकाणी विनंती करायची.
तुम्ही सर्वजण आज माझ्यासमोर आहात. आज सर्व सभासद माझ्यासमोर बसलेले आहेत, त्यांच्या घरातले सर्व युवक माझ्यासमोर बसलेले आहेत. मला त्यांच्या घरातल्या युवकांबरोबर दोन शब्द बोलायचं आहे. तुमच्याबरोबर तर साहेब बोलणारच आहेत, पण आपल्या पुढच्या पिढीबरोबर बोलणं अतिशय गरजेचं आहे. एक लक्षात घ्या, हा कारखाना जेव्हा उभा राहिला तेव्हा सोपा नव्हता. डॉक्टर साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं. जुन्या मशिनरी घेऊन छत्रपती कारखान्याची 850 टन जुनी मशिनरी घेऊन हा कारखाना सुरू केला होता. सोपं नव्हतं, परवानगी भेटत नव्हती. डॉक्टर अण्णासाहेब शिंदेच्या मुळे आपल्या सर्वांचं म्हणजे खूप थोरात साहेब, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेबांच्या प्रयत्नातून, आपल्या सर्वांच्या प्रयत्नामधून हा कारखाना उभा राहिला आणि हळूहळू इतका सुंदर पद्धतीने तो चालू राहिला आहे. म्हणजे 850 टनची मशिनरी 1250 टनची झाली, मग 3000 टनची झाली, 3500 टनची झाली, आता 5500 टनची अत्याधुनिक चांगली मशिनरी आपल्या कारखान्याची आहे. आणि महाराष्ट्रामध्येच फक्त नाही तर देशभरामधल्या सर्वात चांगल्या कारखान्यांमधले आपला कारखाना जो आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने थोरात साहेबांचे सहकारी आहेत, त्यांनी घडवलेला हा तालुका आहे. हा तालुका घडवणं सोपं नव्हतं, आपल्या सर्वांना माहित आहे. दुष्काळी तालुका तर आहेच हा, पण बिडी कारखान्यांचा तालुका म्हणून ओळखला जाणारा आपला संगमनेर तालुका होता. इथे मुली देत नसायचे. आता तर बिडी कारखान्याचा कारखाना म्हणून ओळखला जाणारा संगमनेर तालुका आता साखर कारखाना म्हणून ओळखला जातो. पूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळखला जातो, पूर्ण भारतामध्ये ओळखला जातो.
हा तालुका उभा राहिलेला आहे.
हे एक दिवसाचं किंवा 2 दिवसाची हे निळवंडे धरण जे झालेलं आहे ना, हे निळवंडे धरण खरंच म्हणजे मी जेव्हा इथं वडझरी, लोहारे, कासारे इथून जेव्हा मी फिरत असते, कवठे कमळेश्वर वरनं जेव्हा मी फिरत असते, जेव्हा मेंढवणला जाते, तेव्हा जी जी उजाड जी जमीन होती, ती पिवळी माती जी होती ना, ती काळी आई झाली.
कासाऱ्याचा
तलाव आपण भरून घेतला होता आणि तेव्हा मी आली होती पाण्याच्या पूजनासाठी. आणि भंडारदऱ्यापेक्षा कमी दिसत होतं का आपलं संगमनेर तालुका? ते कशामुळे झालंय? हे कोणाच्या कष्टांमुळे झालंय? मला आपण स्वतःशी विचारलं पाहिजे, मनाशी विचारलं पाहिजे. अरे जिथे पाणी आलं ना तिथे फक्त धर्मांमध्ये वाद लावून दिले, फार टॅक्टिक यूज करून आपला तालुका कसा बिघडेल त्याच्यावरती काम केलं आहे. 40 वर्ष कष्टाने मोठा केलेला हा तालुका. आताच्या युवकांना मला विचारायचंय, पुढचे 40 वर्ष कसे पाहिजे तुम्हाला? तालुका पुढे गेला पाहिजे, चांगला झाला पाहिजे की काही नुकसान झालं पाहिजे? काय वाटतं तुम्हाला? चांगलं झालं पाहिजे वाटतं की नाही? संगमनेर तालुका हा चांगलाच राहिला पाहिजे, कारण हा साधा सुद्धा तालुका नाही, कष्टातून उभा राहिलेला तालुका आहे.
थोडंसं असं एक वातावरण होतं की कशी होईल निवडणूक, अनेक जण अनेक पद्धतीनं, वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं काही मांडणी करीत होते. अफवांचं पीक येतच असतं आपल्याकडे कायम, पण ते आणखी वाढलं होतं. मंडळी उत्सुकतेनं पाहत होते. महाराष्ट्रात सुद्धा वाटलं की विधानसभेनंतर आणखी काही वेगळं घडणार का काय इथे. आपणच सतर्क होतो. विधानसभेचा गाफीलपणा आपल्याला ठेवायचा नव्हता, त्यामुळे लोकांपर्यंत पोहोचणं, सभासदापर्यंत पोहोचणं, त्यांच्याशी चर्चा करणं, आपलं काम समजून सांगणं, त्यांना बरोबर घेणं, हे सगळी प्रक्रिया आपण सुरू केली आणि आपले सगळे कार्यकर्ते त्या निमित्तानं सभासद ते भेटत होते आणि त्यांच्याशी संवाद साधत होते. त्यावेळेस एक सूर मात्र पक्का होता तर विधानसभेला काय झालं ते झालं, आता काही वेगळी गडबड होणार नाही. शेतकरी विकास मंडळाच्या पाठीशी भक्कमपणे सभासद उभे राहतील असा सगळे जे छुपे असतात ते बाहेर येतात, बिळातून काही बाहेर येतात, जे बोलत नव्हते ते बोलायला लागतात, थोडेफार हळू आवाजात बोलायचे ते गुरगुर करायला लागतात, नाही त्यांना कंठ फुटतो. आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक होती, परंतु सभासदांनी एक आवाजात सांगत होते की काही नाही, साखर कारखाना तीर्थरूप दादांच्या भाऊसाहेबांचा जिथं फोटो लावलेला असतो तो शेतकरी विकास मंडळाबरोबर राहील. ठीक आहे, आमची काही अडचण नाही. तर हे सगळं झाल्यानंतर 133 अर्ज तरी आले. छाननीमध्ये बरेच बोगस अर्ज होते, उडाले बी, तरी 98 अर्ज राहील. माझा बिनविरोध होऊन गेलो मी सोसायटीतून. बाकी उरलेल्या याच्यातून 20 अर्जावर काम करायचं होतं. 20 जण राहणार आणि 78 लोकांना मागे घ्यावं लागणार होतं. तुम्ही सगळेजण सोसायटीच्या निवडणुका करणार आहे, तुम्हाला माहिती की एक एक मागे घ्यायचं म्हणजे काय कार्यक्रम असतो. आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये मला सांगण्यात आनंद वाटतो की 16 तारखेला माघार घेतली, माघारच्या अर्ज माघारचा दिवस सुरू झाला आणि त्या 16 तारखेला ज्यावेळेस आपण सांगितलं की ह्या या मतदारसंघामध्ये असे असे उमेदवार, तर त्या पद्धतीनं 65 लोकांनी पहिल्या फेरीत मागे घेऊन टाकले. 65 लोकांनी, 78 पैकी 65 पहिल्या फेरीत मागे झाले, राहिले 13. 13 जे होते, काही जण म्हणले आम्हाला काही बोलायचंय, आमचं मन मोकळं करायचं, कोणचं काय कोणचं काय असं होतं. शेवटी मन मोकळं करीत करीत जवळजवळ सगळं मोकळं झालंय आता.
फक्त एकच राहिलं दांदरमळ गटाचा एक तुमचा अधिकार आहे, त्यामुळे मी काही जास्त बोलत नाही. माझ्या अंतकरण म्हणलं तर मी आपलं म्हणतो की आपण आपलं काम चांगलं केलंय. महाराष्ट्र कौतुक आपलं करतोय, देशातच चार ठिकाणी कौतुक आपलं आहे. आपले लोक करीत नाही, त्याला काही माझा इलाज नाही. घरच्यांनीच जर विसरायचं ठरवलं तर बाकीचे काय त्याचा उपयोग आहे? असं आहे भावना माझी. परंतु काही असलं तरी मी तुमच्याकरता काम करीत चालणार आहे, तुमच्या पाठीची राहणार आहे आणि जितकं सुखी करता येईल त्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे. साखर कारखाना म्हणून एक यशस्वी संस्था आपली आहे.